त्या संघर्षात मी बोलते सर्वांना प्रथम जय आदिवासी आता बसलेले आहेत माझे बंधू भगिनी पण मला एक पहिलं सगळ्यांना सांगायचं का ज्या गावातन दोन जणांनी ते परीक्षा पास होऊन आलेले आहेत किंवा तालुक्यातनं ज्या ज्या तालुक्यातनं आलेले ज्या ज्या जिल्ह्यातनं आलेले आहेत तेवढ्यांना पहिल्यांदा फोन करा आणि तुम्ही तर याच म्हणावा पण ज्यांनी परीक्षा देऊन जे फेल झालेले त्यांना काय वाटत असेल आज नाही पण उद्या भविष्यात आजच्या पिढीला नाही हे जर सतरा संवर्धन वर्गाचे जर पद भरले गेल्या नाही सरकारने आपल्याला न्याय जर नाही दिला तर पुढची पिढी आपली काय करणार आहे आदिवासी समाज हा महत्वाचा विषय आता सकाळी पण सरपंचां पूर्ण बरेच सरपंच आले बोलून गेले पाठिंबा देणार आणि जाणार याला नाही आज सहा दिवस झाले ते लेकर आज आहेत त्यांच्या अंगात पोटाचा कण नाही हा सगळ्या समाजाला फायदा होणार आहे त्या पाच जणांचा काही इडा आलेले आहे तेवढ्यांचाच नाही हा विषय सगळ्या समाजाचा आहे तर प्रत्येकाने फोन करा उद्याचा आणि नऊ ऑगस्टचा किंवा कोर्टाच्या याचिका दाखल केलेली त्याचा निर्णय काय येतो पंधरा ऑगस्ट आता चार पाच दिवसांनी तर पंधरा ऑगस्ट येतो स्वतंत्र दिन आहे आपल्याला स्वतंत्र आहे का सांगा हा म्हणजे नोकरीचाच विषय नाही तर गावातला तळागाळातला प्रत्येक गोष्टीचा जर आदिवासी समाजाचा जर विषय जर घ्यायचा असला तर आपण लढतो कशावरती सरपंच काय बोलतो मी सरपंच झालो मला गावातल्या लोकांनी निवडून दिलं तसं नाही पेसा आहे म्हणून तो आज सरपंच सदाशे पण तेच आहे कोणलाही विषय घेतला तरी पेसा आहे आणि पेसा संवर्धन वर्गाचे जर सतरा पद जर भरले तर तुम्ही परीक्षा देऊन हे नंबर घेऊन आलेले आहेत हेच नाही जे नापास झालेले ते पण कामावरती घेतल्या जाईल असा एकही बी पोरग आपल्या आदिवासी समाजाचा का तो असा बेरोजगार फिरणार नाही सांगितले आपण आपल्या गावात बघा किती आहेत बाहेरचे प्रत्येक डिपार्टमेंटला तर आपल्या आदिवासी समाजातला युवा असो युवती असो एकही बे, बेरोजगार फिरणार नाहीये तर सगळं माझं एक सांगणं आहे तुमचे नातेवाईक असतील किंवा गावातले असतील सगळ्यांना आणि मी पण एक बाईट टाकणार आहे मोबाईल वरती कारण आपल्याकडे मीडिया आपल्याकडे पैसे नाही आपण खूप आज जर आपण कुठला विषय घेतला तर पहिला आर्थिक पाहिजे आणि आपल्याकडे ते आपण कमजोर आहे आपल्याकडे एवढंच आहे का समाजासाठी हे लेकर आपले बसलेले आहेत आणि समाजातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक समाजाचा आहे जर या लाड्या जर ते सहभागी झाले तर असा एकाही जिल्ह्यात किंवा तालुक्यात तुम्हाला सांगे महाराष्ट्रात कुणी सुद्धा आदिवासी समाजाचा हात धरू शकत नाही जिडा आदिवासी समाज उतरा जिडा मुख्यमंत्री काय राष्ट्रपतीला पण येवा लागेल ला। आज महिला माझी राष्ट्रपती झाली मला आज सुद्धातरी हे वाटत माझ्या समाजाचा या महिला येत ये। पुरे येत आणि माझे समाजाची राष्ट्रपतीस्तानी जर दिवस सहा सहा दिवस जरी या पोरांना जर एवढे त्यांचे अंत बघू राहिलेत तो मुख्यमंत्री साहेब असो कुठल्याही सरकार असो मला कोणा ओ बोलायचं नाही कुठल्या पक्षाचा असो पण समाज म्हणून सगळे या आणि सगळे आव्हान करते मी जेवढे बचत गट आहेत असं एक बी गाव नाही एका बचत गट नाहीये एका एका एक बोल